निश्चितपणे जानकर साहेब हे लाख दीड लाख मताच्या फरकाने लोकसभेमध्ये जातील.
लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलेलं आहे. आपकी बार चारशे खासदार जे मोदींना अभिप्रेत आहेत. या संदर्भात सध्या आपण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून बारामती तालुका, इंदापूर तालुक्यातील शशिकांत तरंगे हे चळवळीत काम करतात. त्यांच्यासोबत आज आपण संवाद साधूया. तरंगे साहेब नमस्ते.
नमस्ते.
सध्या बारामतीमध्ये जोरदार फाईट चालू आहे. एका बाजूला सुप्रिया सुळे आणि दुसऱ्या बाजूला अजितदादांच्या सुनेत्रा वहिनी. काय परिस्थिती आहे?
अजितदादांचं नेतृत्व हे बारामती लोकसभा मतदारसंघातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेने स्वीकारलेलं आहे. अजितदादा हे आधुनिक महाराष्ट्राचे शाहू महाराज आहेत. ज्या पद्धतीनं अजितदादांनी महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ केलं, ज्या पद्धतीनं अजितदादांनी जानकर साहेबांना आकर्षित करून सगळ्या जाती धर्मांना न्याय देण्याची जी त्यांनी भूमिका घेतली, त्यामुळे अजितदादांचा विचार हा प्रगल्भ आणि आधुनिक महाराष्ट्राच्या शाहू महाराजांसारखा विचार अजितदादांचा आहे.
गेल्या पंधरा वर्षापासून तुम्ही महाराष्ट्रामधील अगदी लातूर पासून इकडं कणकवलीपर्यंत छत्तीस जिल्ह्यात तुम्ही धनगर आरक्षणाची जागृती व्हावी यासाठी अनेक यात्रा काढल्या, अनेक प्रवास केला. तुमची मागणी होती की आरक्षणासोबत बाकीच्या योजना आहेत, म्हणजे शिष्यवृत्ती असेल, हॉस्टेल असेल, घरकुल असेल, याच्यासाठी तुम्ही अनेक वेळा जे मुख्यमंत्री आहेत किंवा प्रशासनासोबत विविध बैठका घेतल्या. यावेळेस तुम्ही दादांसोबत काय चर्चा झाली या संदर्भात की जे दादांसोबत जाण्याचा तुम्ही निर्णय घेत होता त्यावेळेस?
नाही, अजितदादांच्या बरोबर आमची धनगर समाजाच्या ज्या तेवीस योजना आहेत त्या योजनांना निधी आज अजितदादा अर्थमंत्री आणि महाराष्ट्रामध्ये त्या योजनांना जो निधी आहे तो अधिकचा कसा तातडीनं उपलब्ध होईल या संदर्भामध्ये आमच्या अजितदादांबरोबर चर्चा झाल्या. त्यांनी निश्चितपणे काही योजनांना आज पैसे उपलब्ध आहेत, ज्या काही योजनांना पैसे उपलब्ध नाहीत त्यावरती सुद्धा निर्णय निवडणुकीच्या नंतर घेतला जाईल. आज शेळी मेंढी महामंडळ जे धनगर समाजासाठी मेष महामंडळाच्या माध्यमातून त्याला शंभर कोटीचा निधी अजितदादांनी उपलब्ध करून दिला. अनेक योजनांमध्ये जे पाठपुरावा करणं गरजेचं आहे त्यामध्ये आमचे सुद्धा सहकारी असतील, आमदार असतील किंवा चळवळीतले कार्यकर्ते असतील ते कमी पडतायत, परंतु येणाऱ्या काळामध्ये आमच्या सर्व टीमच्या माध्यमातून आम्ही धनगर समाजाला त्या योजना गावागावामध्ये उपलब्ध करून देण्याचा निश्चय केलेला आहे आणि ते आम्ही पोहोचवणार आहे.
सध्या महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभेचं निवडणूक लागले. राज्यातली एकंदरीत परिस्थिती कशी आहे? राज्यात दोन मोठे गट तयार झाले, एक ओबीसी च मोठा गट आणि दुसरा मराठा समाजाचा. त्यामुळे राज्यातलं वातावरण ढवळलं गेलेलं आहे. आता त्याचा काही राजकारणावर परिणाम होईल?
काय <clears throat> आपण एक समजून घेतलं पाहिजे की देशामध्ये जी जातीय समीकरणं आणि आरक्षणाच्या लढाई उभ्या राहिल्या, ज्या गुज्जर समाजाच्या झाल्या, पटेल समाजाच्या झाल्या, धनगर समाजाच्या झाल्या, मराठा समाजाच्या झाल्या आणि आता ओबीसीच्या झाल्या, हे राजकारण वेगळं आणि सामाजिक प्रश्नांवरती आवाज उठवणं वेगळं. त्यामुळं गुजरातमध्ये तुम्ही बघा, हार्दिक पटेलांनी खूप मोठं आंदोलन केलं, काही परिणाम तिथल्या राजकारणावर झाला नाही. गुज्जर समाजाचं आंदोलन खूप मोठं झालं राजस्थानमध्ये, काही परिणाम त्याचा राजकारणावर नाही झाला. राजकीय परिणाम होण्यासाठीची जी गणित आहेत ती वेगळी आहेत आणि सामाजिक प्रश्नांवरती काम करणारे ज्या गणित आहेत ती वेगळी आहेत. त्यामुळे ह्या दोन्हीचा कुठेही परिणाम थोडा अधिक होत असतो. जी भावनिक कार्यकर्ते आहेत त्यांच्या भावना वेगळीकडे जात असतात, परंतु शेवटी ह्या गोष्टींचा जास्त परिणाम होत नाही राजकारणात.
दुसरं असं, आता आपण जर बारामती लोकसभेचं गणित बघितलं की सुप्रिया ताईंना संसद रत्न म्हणजे संसदेत जास्त प्रश्न मांडणे किंवा जास्त उपस्थित राहिल्यामुळे अनेक वेळा हवा पुरस्कार किंवा सन्मान मिळालेला आहे. मात्र तसं प्रात्यक्षिक त्यांचा या मतदारसोबत पाच वर्ष जनसंपर्क कमी असतो. मात्र आता ते भावनिक करतात की रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, काय परिणाम कसा आहे ताईंचा आता?
ताईंना बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पंधरा वर्ष काम करण्याची संधी जनतेने दिली. या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जे जे तालुके आहेत त्या तालुक्यांमध्ये सुप्रिया ताईंनी ठोस काम, जे तरुणांच्या हाताला काम मिळेल, जे राष्ट्रीय प्रोजेक्ट आहेत ते कुठल्या तालुक्यामध्ये आणले ते त्यांनी सांगावेत. बेरोजगारीसाठी ताईंनी काय केलं ते सांगावेत. पाण्याच्या प्रश्नासाठी ताईंनी काय केलं ते सांगावेत. राष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध इथल्या शेतकऱ्यांना करून देण्यासाठी ताईंनी काय केलं. फक्त प्रश्न मांडायचे, प्रश्न मांडून प्रश्न सुटत नाहीत. प्रश्न सोडवण्यासाठी कृती किती महत्वाची यावरती काम झालं पाहिजे. प्रश्न मांडले म्हणून पुरस्कार मिळेल, पण प्रश्न सोडवले म्हणून कुठं पुरस्कार? आता प्रश्न मांडलेल्याचा त्यांना संसद रत्न मिळाला, परंतु उत्तर न मिळाल्याचा उद्याच्या निवडणुकीमध्ये सुनेत्रा वहिनींना मतदान करून जनता सुनेत्रा वहिनींना पुरस्कार देईल आणि त्यांना तिथून बाजूला काढेल.
दुसरं असं की राज्यामध्ये महायुतीमध्ये जानकर साहेब पुन्हा एकदा सामील झालेत आणि परभणीतून निवडणूक लढवतात, तिथं निवडून येतील का? काय परिस्थिती आहे परभणीत?
शंभर टक्के जानकर साहेब परभणीतून निवडून येणार, कारण तिथं असणारं महायुतीचं वातावरण आणि तिथल्या असणाऱ्या लोकसभेची जर आपण मांडणी बघितली तर निश्चितपणे जानकर साहेब हे लाख दीड लाख मताच्या फरकाने लोकसभेमध्ये जातील.
मात्र तिथले उमेदवार आहेत ते म्हणतात की हा आयात उमेदवार आहे जे
एक आहे, मला हा खूप प्रश्न सतावतो.
हम्म
एखादा कार्यकर्ता जीवनामध्ये काम करत असतो त्यावेळेस हा भारत आहे, या राष्ट्रामध्ये कोणीही कुठेही जाऊन उभं राहणं आणि आपलं कर्तृत्व आणि आपलं काम दाखवणं महत्वाचं. जनतेने आयात जो आयात निर्यात ह्या गोष्टीमध्ये जनता गुंतली ना त्याला बंद केलं पाहिजे. जो भारताच्या विकासासाठी, जो जनतेच्या विकासासाठी काम करतोय तो कुठलाही तालुक्यातला कोणत्याही भूमीतला असला तरी त्याच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे आणि ही प्रस्थापित व्यवस्थेने केलेली पद्धत आयात निर्यात ही बंद केली पाहिजे.
धन्यवाद. आता आपल्या सोबत होते अनेक वर्ष चळवळीमध्ये काम करणारे डॉक्टर शशिकांत तरंगे, यांच्यासोबत आपण संवाद साधला. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आपल्याशी थेट संवाद साधणाऱ्या महासंवाद या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.